सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे की काही मुलामुलींचे मेसेज आलेले होते की सर, आचारसंहितेच्या काळामध्ये किंवा निवडणुकीच्या काळामध्ये जर एक्झाम लागल्या किंवा काही परीक्षा अगोदर झाल्या, काही परीक्षा नंतर झाल्या, तर त्या आचारसंहितेमध्ये अडकतील का किंवा त्या निवडणुकीमध्ये अडकतील का, किंवा समाजामध्ये किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून काही विद्यार्थी असतील, काही व्यक्ती असतील, त्यांनी एक गोष्ट पसरवायला चालू केलेलं आहे की आचारसंहितेच्या काळामध्ये मुंबईची पोलीस भरती म्हणजेच लेखी परीक्षा किंवा जॉईनिंग किंवा नियुक्ती होणार नाही अशा पद्धतीनं. त्याच पद्धतीनं पुणेचं कारागृहाचं ग्राउंडसुद्धा पेंडिंग आहे, त्याचंसुद्धा ग्राउंड होणार नाही, त्याचंसुद्धा लेखी परीक्षा होणार नाही अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हे किती प्रकारे तथ्य आहे किंवा याच्यामध्ये किती प्रकारे सत्य आहे आणि आचारसंहितेच्या काळामध्ये काही गोष्टी आहेत ज्या होऊ शकतात की नाही होऊ शकतात आणि समाजातून किंवा सोशल मीडियातून काय घ्यायचं काय नाही घ्यायचं आणि आपण कशा पद्धतीने तयारी करायची, ते खरं मानायचं की खोटं मानायचं. कारण की जर तुम्ही खरं मानला तर लक्षात ठेवायचं नुकसान तुमचं असणार आहे आणि खोटं मानला तर सुद्धा फायदा तुमचा असणार, लक्षात ठेवायचं. कशा पद्धतीनं पूर्ण विश्लेषण बघणार आहोत की आजचा विषय अशाच पद्धतीनं आहे की आचारसंहितेच्या काळामध्ये मुंबई पोलीस आणि पुणे पोलीस परीक्षा होतील का, पुढं जे काही सोर्स असतील किंवा पुढचे जे काही प्रोसेस असेल म्हणजे नियुक्ती असेल, मेडिकल असेल, जॉईनिंग असेल, ट्रेनिंग असेल, त्या सगळ्या गोष्टी निवडणुकीच्या काळामध्ये होऊ शकतात का, हे सगळे प्रश्न विद्यार्थ्यांचे गेले खूप दिवस झालं पडत होते आणि याचंच विश्लेषण आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी डे बाय डे मिळत राहतील. आता विषय खूप महत्त्वाचा आहे, थोडंफार पाठीमागची हिस्ट्री बघूयात आपण की जे काही पोलीस भरती 2022-23 आहे, 17 विघ्नांमध्ये अडकून पोलीस भरती पूर्ण होत आलेली आहे. फक्त पुण्याचं ग्राउंड फक्त पेंडिंग आहे, बाकी मुंबई पोलीस एक स्टेप पुढे म्हणजेच चालकची लेखी परीक्षा, सॉरी चालकची जे काही कौशल्य चाचणी आहे ती आजपासून सुरू झालेली आहे. त्याचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर कौशल्य चाचणी कशा पद्धतीने होणार आहे, कशा पद्धतीने चढतीवरती स्टॉपवरती आपलं जे काही हेवी लायसन असेल, हेवी हे असेल, वाहन असेल, व्हेकल किंवा लाईट हलकं वाहन असेल, ते कसं थांबवायचं आणि ते कसा पिकअप घ्यायचा, कसं पुढं जायचं, हे सगळं एक व्हिडिओ मी काल संध्याकाळी टाकलेला आहे. तुम्ही पाहिलं नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही बघून घ्यायचं आहे. तर पाठीमागे जर भरती बघायला गेली तर खूप मोठ्या संकटामध्ये सापडलेली होती आणि लगेचच तोंडावरती आले ते म्हणजे विधानसभा आले आणि विधानसभेच्या तोंडावरती काही लोक अशा पद्धतीनं मेसेज पसरवत आहेत की मुलांमध्ये एक भीती घालण्याचा प्रयत्न चालू आहे की आचारसंहितेच्या काळामध्ये सर लेखी परीक्षा होऊ शकत नाही.
आचारसंहितेच्या काळामध्ये लेखी होऊ शकत नाही, जॉईनिंग होऊ शकत नाही, मेडिकल होऊ शकत नाही, ट्रेनिंगला मुलं जाऊ शकत नाहीत. अशा पद्धतीनं त्यांचा किती अभ्यास आहे, काय आहे त्याच्याविषयी त्यांच्यासोबत. पण आपले जे विद्यार्थी आपल्यावरती विश्वास ठेवून आहेत आणि आपला 15 वर्षाचा एक्सपिरियन्स हा तुम्हाला आज मी सांगणार, लक्षात ठेवायचा. त्यामुळं आचारसंहितेच्या काळामध्ये जे काही पोलीस भरती आहे किंवा पोलीस भरतीतले जे काही घटक असतील, उर्वरित स्टेप्स असतील, या 100% होणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. कोणीही कुणावरती विश्वास न ठेवता स्वतः प्रगती करायची आहे. स्वतः राहिलेला तुमचा घटक असेल किंवा जे काही स्टेप्स असतील तिकडं प्रोसेस जे असतील ते फोकस करायचं, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो आचारसंहितेच्या काळामध्ये काही रूल्स रेग्युलेशन आहे ते कशा पद्धतीने तुम्हाला सांगतो. तर तुम्ही मुंबई पोलिसांना जर बघितलात तर मी ज्यावेळी सांगितलं होतं तुम्हाला की एक 20 दिवस अगोदरची ही गोष्ट आहे की लेखी परीक्षा ही पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता जोरात आहे म्हणून सांगितलं होतं, किंवा एक आकडा मी पण दिलेला होता 5 आणि 6 किंवा 12 तारीख 13 तारीख, ही 30 तारीख आल्या लक्षात ठेवायचं. त्यामुळं मी अगोदर सांगितलं होतं आणि तदनंतर लगेचच एक 15 दिवसामध्ये एक GR आला होता, एक परिपत्रक आलं होतं की मुंबईची लेखी परीक्षा जी आहे त्याच्यामध्ये मग कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, कारागृह असेल आणि बॅट्समन असेल, या चारही पदांची लेखी परीक्षा ही ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आठवड्यात होणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच GR काढलेला आहे, ऑफिशियल परिपत्रक काढलेलं आहे आचारसंहितेच्या अगोदर. ही जी भरती आहे, ही जी पोलीस भरती आहे, ही 2022-23 पोलीस भरती आहे. रितसर सगळ्या गोष्टी पूर्ण करून ह्या पुढं आलेल्या आहेत. याचं रेग्युलर ग्राउंड झालेलं आहे, याचं जे काही कौशल्य चाचण्या ते सुरू झालेले आहेत आणि बाकीचे प्रोसेस फक्त इनकम्प्लीट आहेत. तर ह्या जे काही पुढची प्रोसेस असेल ते अडकणार का आचारसंहितेमध्ये? तर अजिबात अडकू शकत नाही. निवडणुकीमध्ये अडकेल का? तर अजिबात अडकू शकणार नाही, नोंद घ्यायची आहे. त्यामुळे कोणीही घाबरून जायचं नाही आहे. जर तुम्ही दुसऱ्यावरती विसमला तर तुम्ही आळशी होणार, तुम्ही लेखीला मार्क कमी पाडणार आणि लेखीला मार्क कमी पडल्यानंतर तुम्ही स्वतःच्या पायावरती स्वतः दगड मारून घेणार आणि स्वतःलाच म्हणणार की ह्या या व्यक्तींवरती किंवा ह्या या सोशल मीडियाच्या मेसेजवरती विश्वास ठेवला आणि आमचं चुकलेलं आहे, आम्हाला वेळच नाही भेटली. लेखी हा समुद्र आहे माझ्या भाषेत, लक्षात ठेवायचं. त्यातले 100 कण आपल्याला येतात, विचारले जातात, लक्षात ठेवायचं. 100 प्रश्न असतात, 100 कणच विचारले जातात. त्यामुळे कुठला कण येईल पेपरला कुणी सांगू शकत नाही, समजलं? त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय आहे की आपल्याला समुद्रा एवढा अभ्यास करायचा आहे आणि एका ठेंबा एवढं त्यातलं येते तेवढं लक्षात ठेवायचं. हे खूप मोठं अवघड कंडिशन आहे लक्षात ठेवायची. त्याच पद्धतीनं हे एक हुशारपणा आहे मुलांमध्ये लक्षात ठेवायचं. आपापल्यामध्ये स्पर्धा खूप मोठ्या प्रमाणात लक्षात ठेवायचं. 2021ला जे काही एकाच मागं रेशो होता, एका जागेमागं 125 आकडा होता, 2022-23ला 138 झाला आणि 2024लाच हाच आकडा 150पर्यंत जाण्याची शक्यता जोरात आहे. त्यामुळं आपापल्या मित्रांमध्ये, आपापल्या मैत्रिणीमध्ये किंवा आपापल्या शेजारच्या किंवा अकॅडमीमध्ये किंवा महाराष्ट्रातली या या एका एका मुलग्यामध्ये, एका एका मुलगीमध्ये कॉम्पिटिशन ही जोरात असलेली दिसून येते. मग मुलं मुली काय करतात, काही हुशारपणा करतात की एक आपणच मेसेज करतात सोशल मीडियावरती की विधानसभेच्या नंतरच होणार आहे, निवडणूक झाल्याच्या निकाल झाल्यानंतर होणार आहे, मुंबईचं जी काही परीक्षा असेल किंवा जॉईनिंग असेल ते मध्येच अडकणार आहे. अशा पद्धतीनं सगळी प्रोसेस ही व्हायरल ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आउट केली जाते, याची नोंद घ्यायची आहे. तर कोणावरतीही विश्वास न ठेवता स्वतःला एक सांगतोय की तुम्हाला येणाऱ्या ह्या ऑक्टोबरमध्ये सगळी प्रोसेस पूर्ण होणार आहे, मी सांगतोय. कारण की नियम अशा पद्धतीनं आहे की ज्या भरती असतील, कुठली भरती असेल डिपार्टमेंटची, सेंट्रल असेल किंवा स्टेट असेल, त्यांचा विषय काही नाही आहे. तुमची जर भरती ही आचारसंहितेच्या अगोदरची असेल, निवडणुकीच्या अगोदरची असेल, तर त्याच्यामध्ये लेखी परीक्षा होऊ शकतात, जॉईनिंग होऊ शकतात, त्याचे निकाल लागू शकतात, मेडिकल होऊ शकतात. फक्त आचारसंहितेच्या नंतरच्या पिरियडमध्ये काही गोष्टी त्यांना करायच्या असतील तर निवडणूक आयोगाकडून परमिशन घेऊन ह्या रीतसर गोष्टी कराव्या लागतात आणि ह्या करता येतात आणि हे डिपार्टमेंट करतं. त्यामुळे असा काही विषय नाही लक्षात ठेवायचा. तुम्ही बघायला गेलं तर केंद्रातसुद्धा आणि आपल्या राज्यातसुद्धा एकच सरकार आहे. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय आहे, ह्या गोष्टी त्या सरकारला इझी होणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं कुणीही या गोष्टीमध्ये अडकू नका. मी कळकळीची विनंती करतोय की मुलांमध्ये अकॅडमीमध्ये स्पर्धा लागलेली असते, हा मुलगा हा मुलगा, ही मुलगी ही मुलगी, अशा पद्धतीने कॉम्पिटिशन असते. त्यामुळे आपलाच एक शेजारी, आपलाच एक मित्र आपल्या कॉम्पिटिशनमध्ये असतो हे आपल्यालासुद्धा माहीत असतं. त्यामुळे ही चढाओढ लागलेली असते लक्षात ठेवायचं, समजलं का? सो ह्या जगामध्ये आता एवढा प्रामाणिकपणा राहिलेला नाही लक्षात ठेवायचं. बघायला गेलं तर मॅडमांच्या बाबतीत म्हणजे माझ्याच घरचं उदाहरण देतोय, लक्षात ठेवायचं. ह्याच्या जवळजवळ 6 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय. मॅडम आहे आपल्या जिल्ह्यामध्ये टॉपच्या रनर होत्या, लक्षात ठेवायचं. अजूनसुद्धा 21 किलोमीटर रनर पोलीस मॅरेथॉनला 3 मेडल लक्षात ठेवायचं. त्यामुळं मॅडमांच्या बाबतीत सुद्धा अशाच पद्धतीनं घटना घडलेली होती. आपलीच मैत्रीण तिलाच सांगते, म्हणजे मॅडमांना सांगते की आपण आपल्या जिल्हा मुंबईला फॉर्म भरूया. मॅडमांनी मुंबईला फॉर्म भरला, त्या मुलगीनं आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला, हे शेवटपर्यंत तिला सांगितलं नाही लक्षात ठेवायचं. मॅडमांनी मुंबईला ग्राउंड मारलं, टॉपला गेली, 100पैकी 100 मार्क पडले. त्यावेळी पण सलग 3 वेळा 100पैकी 100 फिजिकलला मॅडमांना सुद्धा मार्क लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीने त्या मुलगीनं ज्यावेळी मुंबईचं ग्राउंड आलं त्यावेळी मॅडमांनी बोलली की चल ना जाऊया आपण. त्यावेळी ती म्हणली नाही तू चल पुढे, मी नंतर येईल. तर तिने आपल्या जिल्ह्यातलं ग्राउंड मारलं आणि तिथं ती भरती झाली आणि मॅडमांनी मुंबईला ग्राउंड मारून मुंबईला भरती झाल्या. म्हणजे सरळ सरळ त्या मुलीने तिथं तिला फसवलेलं होतं, कारण की तिला माहीत होतं की मॅडमच्या पुढं किंवा आपल्या मैत्रिणीच्या पुढं आपण जाऊ शकत नाही, त्यामुळे ही स्कीम आपल्याला करायला पाहिजे. त्याने ती स्कीम केली आणि ती तिथं लागली आणि मॅडम मुंबईला लागल्या. अजूनसुद्धा जवळजवळ 6 वर्ष पूर्ण होऊन गेले, कोणीही बोलत नाहीत कोणासोबत. त्यामुळं इथं कोण कुणाचं नाही लक्षात ठेवायचं. इथं एकमेकांवरती स्कीमा करण्यात सगळे एक्सपर्ट आहेत, त्यामुळे कुणावरती विश्वास न ठेवता तुम्हाला पाहिजे असलेली जागा हवी असेल तर स्वतः स्वतःला सांगा की येणाऱ्या महिन्याभरात सगळी प्रोसेस पूर्ण होणार आहे आणि मी एक मुंबई पोलीसला सिलेक्टेड कॅन्डिडेट असणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं कोणी कुणावरती विश्वास ठेवू नका. आचारसंहितेच्या काळामध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी होऊ शकतात, होणार, त्यामुळे कुणीही टेन्शन घ्यायचं नाही आहे.
समजलं? सो तुमच्या मनामध्ये जे प्रश्न होते की सर आचारसंहिता असेल, निवडणुका असतील किंवा त्याच्यामध्ये ही पोलीस भरती अडकेल का, तर अडकेल म्हणलं तर भीती वाटते, लक्षात ठेवायचं. भिलं की मार्क कमी पडतात, मार्क कमी पडलं तरी वेटिंगला राहतं, मार्क कमी पडलं तर सिलेक्शन लिस्टमधून बाहेर पडतोय. हे सगळे डिसएडव्हान्टेज आहेत लक्षात ठेवायचं तुमचं. त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की आचारसंहितेच्यामध्ये या गोष्टी सगळ्या पूर्ण प्रोसेस होऊ शकतात का, तर होऊ शकतात. वारंवार सांगतोय, हे वारंवार सांगण्याची एक गोष्ट आहे म्हणजे तुम्ही घाबरून जाऊ नका. तुम्ही लेखीचा अभ्यास जोरात करा, अजिबात घाबरून जाऊ नका. अकॅडमीवाले असतील आणि बाकीचे कोणी असतील, मी सुद्धा महाराष्ट्राच्या विविध अकॅडमीला कोचिंग केलेला माणूस आहे, मला सगळे स्टेजेस माहीत आहेत, लक्षात ठेवायचं, घाबरून जायची काही गरज नाही. इथं मी सांगत असताना प्रत्येक गोष्ट विद्यार्थ्यांसाठी अगदी प्रामाणिकपणे सांगण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून करत असतोय. जो ऐकतोय तो फायनल निवड झाल्यानंतर हक्काने मेसेज करतोय की सर माझं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव लागलेलं आहे. अगदी समांतर आरक्षणाचे सगळे मुले आणि रेग्युलर मुलं मुलीसुद्धा आपल्यावरती विश्वास ठेवून आपला चॅनल बघतात. त्यामुळे कळकळीची विनंती आहे की गेले 15 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला 15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न मी वारंवार करतोय. त्यामुळं बी सिरियसली, आम्हाला सिरियसली घ्या आणि कार्य करा, कृती करा, तर आणि तर तुम्हाला वर्दी भेटणार. नसेल टाइमपास समजला तर येणारे दिवस तुम्हाला सांगतील की बाबा नाही सर सांगत होते की या ऑक्टोबरमध्ये महिन्यामध्ये सगळे प्रोसेस होऊन जाणार आहे, त्यामुळं सरांवरती विश्वास ठेवायला पाहिजे होता आणि आपण तयारी करायला पाहिजे होतो. तिथं आम्ही आळसपणा केला आणि आज आमच्यावरती ही वेळ आले. आणि परत लक्षात ठेवायची, पुढची भरती 2025, नियुक्ती 2026, ट्रेनिंग पूर्ण व्हायला 2027, समजलं? आणि तुम्ही ऑफिशियल येणार 2027ला, म्हणजे 3 वर्ष तुमचे गेले की पुढची भरती तुम्हाला भेटत नाही, अशी काही विद्यार्थी पण आहेत. त्यामुळे खूप महत्त्वाचा मेसेज करतोय आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून की पुढची प्रोसेस ही हार्ड आहे, अवघड आहे, वेळ खाऊ आहे. त्यामुळे कळकळीची विनंती करतोय, कोणावरती विश्वास न ठेवता स्वतःवरती विश्वास ठेवा, कार्य करता, कृती करा, अभ्यास करा जोरात. तुम्हाला मगाशी सांगितल्या पद्धतीने समुद्राचं उदाहरण दिलेलं आहे, त्यामुळे अभ्यास करत असताना हे येईल ते येईल, कुठलं येईल, इम्पॉर्टंट काय असं जर बघत बसला तर अवघड विषय होणार, लक्षात ठेवायचं. जेवढं करल तेवढं कमीच आहे. त्यामुळे मॅक्झिमम वेळ हा तुमचं रिव्हिजन असेल, रिडिंग असेल, एक्झाम्पल असेल, रिझनिंग असेल, त्याचबरोबर चालू घडामोडी GK GS याच्यावरती मोठ्या प्रमाणात भर द्या. आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये म्हणजेच महिन्याभरामध्ये तुम्हाला तुमची वर्दी ही फिक्स होईल याची नोंद घ्यायची आहे. परत त्या सांगतोय, पहिल्या टप्प्यामध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला जास्त बेनिफिट भेटतील, म्हणजे पहिल्या सत्रामधली मुलं मुंबईची सांगतोय तर तुम्हाला जास्त बेनिफिट भेटतील. नंतरच्या नियुक्त्यानंतरची वेटिंग खोलणार कधी 2026 होईल, 2025 एंड होतं वेटिंगच्या मुलांना घ्यायला. 8,000 मुलांना मी साथ दिलेली होती 7 ते 8 महिने, लक्षात ठेवायचे. अजूनसुद्धा मुलांना घेत आहेत आणि अजूनसुद्धा मुलं हक्काने मेसेज करतात की सर तुम्ही आमच्यासाठी उभा होता त्यावेळी कुठलाही महाराष्ट्रातला एकही व्यक्ती तुमच्यासोबत उभा नव्हता. त्या मुलांसोबत सुद्धा अजूनही सांगतोय. सो खूप महत्त्वाचा विषय, एकतर वेटिंगला राहू नका, डायरेक्टली बाहेर पडला तर चालेल की सुरुवात तरी करता येईल, पण वेटिंगला राहिल्यानंतर काही दुःख असतं ते पालकांच्या डोळ्यातनं येणारे अश्रू मी सुद्धा बघितलेले आहेत महाराष्ट्रामध्ये फिरत असताना, लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतोय की बी सिरियसली, कुणावरती विश्वास ठेवू नका. आजच्या स्थितीमध्ये सगळ्या गोष्टी होऊ शकतात, लक्षात ठेवायचं. कुणीही टेन्शन घ्यायची काय गरज नाही आहे, समजलं? कुणावरती विश्वास ठेवू नका. येणाऱ्या काही दिवसांमध्ये पेपर होऊन निकाल पण लागणार, जॉईनिंग पण होणार, ट्रेनिंगला पण जाणार. पण पहिल्या सत्रामधला जो निकाल लागेल ती मुलं फास्ट जातील, नंतर थोडीशी स्लो प्रोसेस होण्याची शक्यता जोरात आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं कळकळीची विनंती करतोय, जो आपल्याला सिरियसली घेईल त्याचं सिलेक्शन 100% होणार, जो आपल्याला टाइमपास समजेल त्याचा पण टाइमपास होईल आणि तो सुद्धा लेखी परीक्षेतनंच बाहेर पडेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं अजिबात आळसपणा करू नका. ठीक आहे. विश्लेषण आवडलं असेल तर एक विनंती करतोय कळकळीची की पहिल्या दिवसापासून जवळजवळ 700+ व्हिडिओ आजपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रामाणिकपणे आहे, कोणत्याही पद्धतीने स्वार्थ नाही. गेले 15 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे पोच करण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून करतोय, लक्षात ठेवा. त्यामुळं या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढची सगळी जी काही ओरिजिनल ऑथेंटिक इन्फॉर्मेशन अपडेट असेल ती होमस्क्रीनला तुम्हाला मोफत हवी असेल, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येणार डायरेक्टली आपलं, तर तुम्हाला आताच चॅनल सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन बेल जे आहे ते तर तुम्हाला टच करायला पाहिजे. हे जर नाही केलं तर काही बातम्या ज्या असतील, काही घडामोडी असतील, काही अपडेट्स असतील ते तुमच्यापासून स्किप होणार 100%. त्यामुळं आत्ता लगेचच पटकन सबस्क्राईब केले की बघा, नसेल करून घ्या, असेल तर ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी इथून पुढं मोफत भेटत राहतील, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं चालकचं जे काही कौशल्य चाचणीचं हे आहे स्किल टेस्ट, ते आजपासून सुरू झालेले आहे. सकाळी लवकर 3500 मुलांचं जे काही स्किल टेस्ट आहे ते 1 ऑक्टोंबरपर्यंत होणार आहे. त्यानंतर जे काही ओव्हरऑल मुलं आहेत त्याच्यामध्ये अदर रिझर्वेशनमधले काहीतरी मुलं आहेत, 2-3 घटक आहेत. तदनंतर जे काही मुले आहेत त्यासुद्धा आहेत, जवळजवळ 12-13 तारखेपर्यंत हे जे काही स्किल टेस्ट आहे ती पूर्ण होईल आणि चालकचं जे काही परीक्षा आहे ती सेकंड स्टेजमध्ये होणार, लक्षात ठेवायचं, किंवा सेकंड सत्रामध्ये होणार आहे. पहिल्या सत्रामध्ये मात्र लवकरात लवकर कॉन्स्टेबल आणि त्याच पद्धतीने कारागृहाचं ग्राउंड होऊ शकतं, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाच्या गोष्टी होत्या तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. आत्ताच सांगतोय, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.